नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर आवक आहे पुणे गुलटेकडीमध्ये छत्तीसशे बारा क्विंटलची. उन्हाळ कांद्याला आवक खूप कमी असून पुणे गुलटेकडीत आज कमीत कमी दर चारशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव अकराशे पन्नास रुपये क्विंटल विकला, तर जास्तीत जास्त दर एकोणावीसशे रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकला. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.